भाजपा हा लाचार पक्ष आहे असं मात्र कोणी समजू नये. अटलबिहारी वाजपेयी आणि narendra modi यांचा हा पक्ष आहे. हा पक्ष कधीही लाचार होऊ शकत नाही. आम्ही शून्यातून जग निर्माण केलं आहे. दोन पासून दोनशे पंच्याऐंशी वर पोहोचलेला हा पक्ष आहे. जे सोबत येणार असतील त्यांना सोबत घेऊ, जो येणार नाही त्याच्याशिवाय लढू अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री devendra fadanivs यांनी दिली आहे. आवाज कुणाचा या घोषवाक्याला कामगारांचा असं निर्विवाद उत्तर देणारं देशातील कामगार चळवळीचे अघोषित बंदसम्राट या देशाचे माजी संरक्षण मंत्री जॉर्ज फर्नांडिस यांचं आज वृद्धापकाळानं निधन झालं. ते अठ्ठ्याऐंशी वर्षांचे होते. Maharashtraत शिवसेनाच मोठा भाऊ होता आणि राहील. दिल्लीचे तख्त देखील हा मोठा भाऊच गदागदा हलवणार आहे. भाजपाकडून युतीसाठी अद्याप कोणताही प्रस्ताव आलेला नाही. याबाबतच्या सर्व चर्चा व निव्वळ अफवा आहेत अशी प्रतिक्रिया खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. भूक आणि गरिबी हद्दपार करणे हे आमचे ध्येय आणि वचन आहे. येत्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला सत्ता मिळाली तर देशातील अनेक गरीब नागरिकांना किमान उत्पन्न हमी दिली जाईल अशी घोषणा काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी केली आहे. भारत हा शांततेचा कट्टर पुरस्कर्ता आहे, मात्र राष्ट्राच्या सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक ते पावलं उचलायला आम्ही कचरत नाही. आम्ही आधी कुणाला डिवचत नाही, पण डिवचणाऱ्यांना सोडतही नाही असा संदेश भारतीय लष्करानं जगाला दिला आहे असं सांगत मोदी यांनी आज पाकिस्तानला अप्रत्यक्ष इशारा दिला. पंतप्रधान मोदींची वन रँक वन पेन्शन योजना सेवानिवृत्त सैनिकांसाठी आहे, पण काँग्रेसनं जीवन रँक वन पेन्शन योजना चालवली आहे. तिचा उल्लेख मी केला नाही तर तो त्यांच्यावर अन्याय होईल. काँग्रेसच्या या योजनेचा अर्थ आहे only Rahul only Priyanka Vadra rank pension. या दोन्ही पक्षांमधील फरक आहे अशी खोचक टीका Amit Shah यांनी काँग्रेसवर केली आहे.
तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात भारतानं न्यूझीलंडवर सात विकेट्स राखून दणदणीत विजय मिळवला. न्यूझीलंडनं भारताला दोनशे चव्वेचाळीस धावांचे आव्हान दिले होते. भारताने हे आव्हान तीन गड्यांच्या मोबदल्यात चव्वेचाळीसाव्या षटकात पूर्ण केले. ऑस्ट्रेलियातील एक दिवसीय मालिका जिंकल्यानंतर टीम इंडियानं न्यूझीलंडमधील एक दिवसीय मालिकेत विजय मिळवला आहे. बंदीची शिक्षा भोगून पुनरागमन करणाऱ्या हार्दिक पांड्याने न्यूझीलंडविरुद्धच्या तिसऱ्या सामन्यात अविश्वासक कामगिरी केली. त्यानं गोलंदाजीत दोन महत्त्वाच्या विकेट आणि एक उत्कृष्ट झेल पकडून आपली उपयुक्तता सिद्ध करून दाखवली. त्यामुळं पुनरागमनामुळे भारताचा संघ परिपूर्ण झाल्याची भावना सुनील गावस्कर यांनी व्यक्त केली आहे. R N A events, Solapur consumer products distributors association आणि yes news Marathi आयोजित राज्यस्तरीय महिला महोत्सव भव्य प्रदर्शन व विक्री दिनांक सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस व एकोणतीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी. स्थळ संगमेश्वर कॉलेज मैदान, Solapur. वेळ सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. या महोत्सवात निबंध स्पर्धा, रांगोळी रेखाटन स्पर्धा, ब्रायडल मेकअप स्पर्धा, पाककला स्पर्धा, फ्लॉवर डेकोरेशन स्पर्धा, होम मिनिस्टर स्पर्धा, उखाणा स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, एकल व युगल नृत्य स्पर्धा, गीत गायन स्पर्धा, नऊवारी पैठणी फॅशन शो या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. स्टॉल्स बुकिंग व पूर्व नोंदणीसाठी संपर्क राही होमकर नव्याण्णव बावीस एक्केचाळीस त्रेसष्ट शून्य सात, विनोद अग्रवाल अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ नव्वद सहासष्ट. आर एन ए इव्हेंट्स, पाच रोटे कॉम्प्लेक्स, दक्षिण सदर बाजार, Lashkar, Solapur. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. Two B H K, one B H K, three B H K flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.